तुझं असणं आमच्यासाठी सर्व होतं, ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, परंतु तू आमच्यात नाही ही सर्वात मोठी उणीव आहे. कैलासवासी सौ. मंदाबाई मोहन बिन्नर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मृत्यू दिनांक 13 ऑगस्ट 2024. दशक्रियाविधी गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट 2024 सकाळी 8 वाजता. ठिकाण केळेश्वर तीर्थ, केळी रुम्मनवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. हरिभक्त परायण चैतन्यगिरी महाराज, केळेश्वर तीर्थ यांचे सकाळी 8 वाजता प्रवचन होईल. शोकाकुल समस्त बिन्नर परिवार आणि नातेवाईक.